नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण फिश आणले, वाम वाम हे वाम ही फिश आणलेली आहे. त्याचे आपण आता fish curry आणि फ्राय पण करणार आहोत. त्यासाठी बघा आपण स्वच्छ असे धुवून घेतलेले आहे. आता त्याला आपण मसाले लावून ठेवूया. हे बघा, हे आलं पेस्ट आणि हे लसूण पेस्ट, त्यात थोडीशी हळद, आम्ही घरी बनवलेला मसाला, त्यात धना पावडर, तुमच्या चवीनुसार सगळे मसाले टाका. हे बघा, त्यात थोडंसं मीठ, हे सर्व लावून ठेवायचं आहे. थोडं अर्ध लिंबू पिळूया, व्यवस्थित लावून घेऊ, चोळून घेऊ त्याला व्यवस्थित. आपण आता हे अर्धा तास असंच लावून ठेवूया, म्हणजे माशांमध्ये मुरेल जरा ते मसाले. आता हे बाजूला ठेवू. आपण आता करीची तयारी करूया, मसाले भाजून घेऊया सगळे. हे पहा, कढई गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता आपण करीसाठी fish curryसाठी आपण मसाले भाजून घेऊया. तर तेल गरम झालेलं आहे, आपण आता खोबरं घालून घेऊया. तांबूस रंगावर येईपर्यंत खोबरं भाजायचं आहे. हे बघा, खोबरं झालेलं आहे आपलं. खोबरं काढून घेऊया.
आता कांदा भाजून घेऊया चांगला तांबूस रंगाकडे. हे बघा, तांबूस झालेला आहे. अजून थोडा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. त्यात हा लसूण घालूया दहा बारा पाकळ्या, एक इंच आलं घालूया. हे कांद्याबरोबर चांगलं परतून घेऊ आपण. त्यात यात कोथिंबीर पण घालून घेऊया आपण. कोथिंबीर पण याच्याबरोबरच परतून घ्यायची, म्हणजे छान टेस्ट येते. कांदा झालाय पहा आपला, तोही काढून घेते मी आता. आणि मसाला थंड होऊ द्यायचा आणि मग मिक्सरमध्ये त्याची बारीक पेस्ट करायची. थंड होण्यासाठी ठेवते मी जरा. आता या कढईमध्ये आपण तेल घालूया. चांगलं एक मोठी पळी घातली आहे तेलाची, ते जरा गरम होऊन देऊया. आता जे करीमध्ये आपल्याला पीस घालायचे ते याच्यात टाकूया. याला हा तिखट, मीठ, हळद, धना पावडर, आलं लसूण पेस्ट लावून ठेवली होती आपण अर्धा तास. ते आता थोडे फ्राय करून घेऊया. तोपर्यंत आपला मसाला थंड होतोय. आता जरा उलटे करून घेऊया, पलटून घेऊ दे. असे फ्राय करून घेतले ना करीत टाकण्यासाठी मग आणखीन टेस्ट वाढते. हे पहा, तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मध्यम गॅसवरच करायचं आहे, मोठ्या गॅसवर अजिबात करायचं नाही आहे.
हे बघा आपले झाले आहेत. आता हे पीस काढून घेऊया. आणि याच कढईमध्ये आपण आता ग्रेव्ही करूया. यात थोडं तेल आहे, अजून थोडं तेल घालूया. नॉनव्हेज रेसिपी म्हटलं ना की थोडंफार तेल कमी जास्त जास्त लागतंच आहे. आता तेल गरम होऊन देऊ. हे बघा तेल आपलं गरम झालेलं आहे. त्यामध्ये दोन चमचा माझा घरगुती मसाला आहे तो घालूया. थोडी हळद घालूया. त्यात वाटण केलेला आपला हा वाटण घालूया. चांगला आपण आता तेल सुटेपर्यंत हा मसाला परतून घेऊया. जितका चांगला मसाला परतून घेसाल तितकी रश्श्याला टेस्ट येते चांगली. थोडीशी आपण धना पावडर घालूया. धना पावडर घालायची राहिली आहे अर्धा चमचा. तर चांगलं परतून घेऊया. याला चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. हे पहा आपला मसाला परतून झालेला आहे. त्यात आता आपण गरम पाणी घालणार आहे, थंड पाणी घालायचं नाहीये. गरम पाणी घातले ना छान तरी पण येते आणि चवीत पण चांगला बदल होतो. तुम्हाला जेवढी करायची तेवढी ग्रेव्ही करा. याला नंतर कलर येईल बघा छान. आता त्याला चवीनुसार आपण मीठ घालून घेऊया.
आता याला उकळी आले का मग आपण ते फ्राय केलेले पीस याच्यात घालायचे, म्हणजे पटकन शिजतात. हे पहा, आता त्याला चांगली उकळी आली आहे. त्यात आपण हे फ्राय केलेले पीस सोडून घेऊया. आता याला पाच सात सहा सात मिनटं शिजवून देऊया चांगलं. हे पहा, आपली fish curry तयार.